अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमच्या सर्वच चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहे. आज तुम्हीही आर्थिक परिस्थितीने ग्रस्त आहात का? पैसा येताच बाहेर जाण्याचा मार्ग दिसतो. घरामध्ये पैसा अजिबात राहत नाही. कुटुंबातील एक तरी व्यक्ती आजारी असते. तर स्वामी भक्तांनो, आता काळजी करणे थांबवा. हा मंत्र तुमच्या सर्व समस्यांचे निवारण करणार आहे. आज मी तुम्हाला सर्व समस्या संपवणारा मंत्र सांगणार आहे. जर तुम्ही हा मंत्र पूर्ण विश्वासाने श्रद्धेने ऐकला, लवकरात लवकर तुमच्या समस्या दूर होणार. या मंत्राकडे दुर्लक्ष करू नका. या मंत्रामुळे खूप स्वामी भक्तांना अनुभव आला आहे. हा मंत्र ऐकल्यावर तुम्हाला पण अचानक धनलाभ होऊ शकतो. तुमच्या स्वामींवर पूर्ण विश्वास आहे ना? स्वामींना प्रार्थना करा, स्वामी माझ्या सर्व इच्छा पूर्ण करा, सर्व समस्या दूर करा, घरातील सर्वांचं आरोग्य चांगलं ठेवा. ही प्रार्थना स्वामींना करा. स्वामी नक्कीच तुमची प्रार्थना स्वीकारतील. भक्तांनो, तुम्ही खूप भाग्यवान आहे. हा मंत्र तुमच्यासमोर आला आहे. या मंत्रामुळे खूप लोकांना अनुभव आला आहे, धनलाभ झाला आहे. हा मंत्र खूप चमत्कारी मंत्र आहे. तर हा मंत्र स्वामींचा आहे, कारण स्वामी म्हणत असताच, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा मंत्र तुमचे पण आयुष्य बदलेलच. पण पूर्ण विश्वासाने श्रद्धेने हा मंत्र ऐका. आणि जर कोणी ताई दादा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन मंत्र तुमच्यापर्यंत येतील. आणि हे सर्व जे मी मंत्र तुम्हाला सांगते, सेवा सांगते, हे सर्व केंद्रातून मिळतं. केंद्रातूनच ह्या सेवा असतात, त्याच मी तुमच्यापर्यंत पोहोचत असते. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय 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 स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र तुम्हाला 108 वेळा जाप करायचा आहे. काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्या पण गरजा भागतील, त्यांच्या समस्या असतील त्या सुटतील आणि आपली एक सेवा घडेल. तर पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.